ठाण्यामध्ये देखील राष्ट्रवादीचं मूक आंदोलन सुरूच आहे. महायुतीच्या नेत्यांनी शिवप्रेमींच्या भावना दुखावू नये असा खोचक सल्ला परांजपे यांनी मित्रपक्षांनाच दिलेला आहे. महायुतीच्या नेत्यांनी शिवप्रेमींच्या भावना दुखावू नये असा सल्ला परांजपे यांनी मित्रपक्षांना दिलाय.
आपण वक्तव्य करताना महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची, महाराष्ट्रातल्या जनतेचे कुठेतरी भावना दुखावतील असं कुठलंही वक्तव्य महायुतीच्या ज्येष्ठ नेत्यांनी करू नये. कालचा जो प्रकार घडला हा दुर्दैवी आहे. आपण सर्वजण महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनता, महाराष्ट्रातली जनता ही युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं आराध्य दैवत मानतो, त्यामुळे त्याच्यावर राजकारण न करणं हेच जास्त संयुक्तिक राहील.